तर मित्रांनो, आपल्या पुण्यामध्ये भेटत आहे तब्बल 5 लाखाची साडी. तर माझ्या हातामध्ये आहे सध्या ही 1.5 लाखाची साडी.
डिझाईनमध्ये म्हटलं ना, याच्या पुढच्या रेंजच्या पण येतात. अगदी 3 लाख, 4 लाख, 5 लाखापर्यंत पैठणी असते अशा ऑल ओव्हर डिझाईनमध्ये पूर्ण. याची पूर्ण डिझाईन काढलेली आहे बघा. ही 1,50,000ची पूर्ण ऑल ओव्हर डिझाईन. ही साडी बनवायला 3 ते 4 महिने लागतात एक साडी बनवायला. पूर्ण हाताने काढावं लागते डिझाईन, पूर्ण हँडवर्क असतं, पूर्ण स्किलचं वर्क राहतं. वेगवेगळ्या डिझाईन्स पण असतात याच्यामध्ये. याच्यामध्ये तुम्हाला कलर द्या, आता कलर नसतात, सर्व वेगवेगळे डिझाईन असतात यामध्ये. ठीक आहे. फुलाची ओरिजिनल पैठणी हातमागाची, पूर्ण हाताने तयार केलेली आहे. 13,000 रुपयाचे सुरुवातीचा रेंज. किंवा 3 लाखाची पैठणी घ्या, कपडा एकच राहील. त्या पैठणीची जशी डिझाईन वाढेल तशी त्याची किंमत वाढत जाते. पुढे गेले की अशी येईल मग.
ही कोणती?
तिला बालगंधर्व पैठणी म्हणतात.
बालगंधर्व.
हां,
त्याचा कपडा काय?
प्युअर सिल्कचे, प्युअर, हां प्युअर प्युअर.
प्युअर.
शोल्डरला असे जरीचे मोर विणलेले आहेत. रिच पदर येईल असा, असा रिच पदर येईल बघा. 17,000चे. त्याच्यानंतर अशी फॅन्सी पदरमध्ये येईल. पदराला आहे ना पहिले स्केच तयार करावा लागतो, स्केच शिवाय बनत नाही हा पदर, म्हणजे हार्ड डिझाईन राहत आहे. राधाकृष्ण पल्लू काढलेला आहे, राधाकृष्ण डिझाईन आहे पदरावरती. हे 18,000ची आहे. त्याच्या पुढच्या रेंजमध्ये गेलं ना मग बॉर्डर चेंज होते. पैठणीची हे टिपिकल बॉर्डर आहे, नारळी किनार. त्याच्यानंतर मग बॉर्डर चेंज होते, जशी येईल बघा. हिला मुनिया ब्रॉकेट पैठणी म्हणतात, मुनिया ब्रॉकेट पैठणी.
कोणती?
रिच फॅन्सी पदर असतो याचा, पूर्ण हाताने तयार केलेली आहे. असा पदर येईल बघा, असा डिझायनर पदर असतो. 27,000ची, पूर्ण हँडवर्कमध्येच आहे, पूर्ण हँडवर्कमध्ये. रंग वगैरे पुष्कळ असतात. त्याच्यानंतर मग अशी डिझाईन येते बघा, बॉर्डरला असं मोराचं पोपटाचं डिझाईन टाकलेलं आहे.
एकदम पूर्ण ओरिजिनलमध्येच आहे, हँडवर्कमध्ये. असं फॅन्सी पदर येलेला असं. हे बघा, असं पोपटाचा पदर काढलेला आहे यावरती. ही 45,000ची. हँडमेड, हँडमेड, पूर्ण हाताने विणलेले आहे. हा, येवला येवला. सो बॅक साईडने जर बघितलं ना, सेम डिझाईन येणार आहे पुढून आणि पाठीमागून. आता हे पुढची बाजू झाली, ही त्याच्या पाठीमागची बाजू सेम आहे. ते धागे वगैरे काही येणार नाही. धागे वगैरे जर असली ते मशीनची येते, ती पूर्ण हाताने विणलेली आहे. याच्या पण पुढची पण रेंज दाखवतो तुम्हाला.
आणि ते तुमच्या इकडे ती 2 लाख होती ना, ती पण विकली गेली.
त्याच्यानंतर अशी हा बॉर्डरमध्ये येते बघा, अशी हा बॉर्डरमध्ये येईल. 84,000ची.
एकच होती का तेवढी पैठणी, ती 2 लाख वाली?
कोणती? हा, ते एक अशी तशा पुष्कळ आहे माझ्याकडं. ते कसं त्याला बनवायला वेळ लागतो ना, म्हणजे ते बनवायला कमीत कमी 3 ते 4 महिने लागतात एक पैठणी बनवायला.
हा हा
हा, पूर्ण ऑल ओव्हर डिझाईन असते त्याच्यावर. 84,000ची. आणि त्याच्यानंतर हे बघा, मग ही ऑल ओव्हर डिझाईनमध्ये आहे. हे हा बॉर्डरमध्ये आहे, पूर्ण ऑल ओव्हर डिझाईनमध्ये आहे.
हा.
ही 1.5 लाखाची.
त्यात काय धागा कोणता यूज केलाय काय?
अरे धागा एकच आहे. तुम्हाला एवढ्या पैठणी दाखवले ना सुरुवातीपासून, त्याचा आणि याचा धागा एकच आहे.
हा हा हा.
त्याच्यामध्ये धाग्यामध्ये काही फरक नसतो. फक्त आमचं कार्ड आहे सायकाल पैठणी नावाने.